हाय हॅलो नमस्कार, मी रुंज पांढरे माझ्या चॅनलवर अगदी तुमचं स्वागत करते बरं का. तर इकडे बघू शकता छान असा मी ठेचा ठेच ठेचते म्हणजे खरडा करते छान मिरचीचा. आणि भाकरी वगैरे केल्या. आज आरती आई वगैरे येणार आहेत, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. पण इकडे खरडा भाकरी वगैरे झाल्या माझ्या. आणि आज भरपूर काम आहे, सगळे घरातले कामं मलाच करायचे आहेत. आणि सगळं म्हणजे सगळं आज जनावरांचंसुद्धा मलाच बघायचं आहे, कारण आज कोणीच नाही आहे घरात, सगळे गेल्यात. भाकरी झाल्या, आता भात शिजत घातला इकडे. आणि इकडे बघू शकता तुम्ही पसारा एवढा पडला आहे ना. इकडे बघा भाकरी झाल्या, खरडा पण झाला छान असा मस्त. इकडे वांग्याची भाजी केल्या आणि इकडे भरपूर असा पसारा पडला. इकडे शेळ्या, ऊन तर भरपूर पडले, त्यांना हे करायचं आहे. इकडे शेळ्या आहेत, इकडं आमचं कोपाट आवरायचं आहे, सगळं पडलं आहे. इकडं समोरच कॅनेल आहे, तिथं जाऊन कपडे धुवायचे आहेत, कारण कपडे तर भरपूर आहेत लय. तर इकडे बघू शकता छान असं मस्तपैकी कोपाट आहे, त्यांचं सारवून काढलं आणि ते येणार आहेत आता ना म्हणून. आणि इकडं खळाभर भांडी पडल्यात बघा तिकडं. आणि जाऊन इथे कॅनेलला कपडे वगैरे धुवून आली. हे बघा पोरं घेऊन चालल्यात जनावर पाणी पाजायला, शेळ्या वगैरे सावलीला बांधल्या. आता जातो आम्ही शेळ्या पाणी म्हणजे म्हशा पाणी पाजून येतो आंब्याच्या झाडाखाली. प्यायला पाणी का जनावरांना. चल कपडे तर एवढे असतात ना, भली मांदाळ कपडे असतात, बारडी भरून कपडे होते. आणि तिकडे बघू शकता झाडाखाली सावलीला शेळ्या बांधल्यात आणि जातात आम्ही म्हशा पाणी पाजायला. तर चला आता म्हशा पाणी पाजून येतो झाडाखाली जाऊन. कॅनलमधनं पाणी काढायचं आहे, इतकं हाल चाललंय ना, ऊस तोडी बरी पण हे नको झालंय. जाणारी कामाला जातीत पण माझा हाल घरात बसून लय होतंय. त्या मावशी त्यांच्या शेळ्या अजून पाणी पाजायचे आहेत, अजून भांडी घासायचे आहेत. बारा वाजून गेल्यात, सगळे कामं आज तर हाय असं सगळ्यांनी टाकून गेल्यात. पाच वाजल्या उठल्यापासून ही दोन पोरं तर एवढी रडत्यात, तशीच रडवत कामं करत्या, सगळं करत्या. आणि येत्यात आणि माझ्यावर म्हणतात, मलाच म्हणतात तू काय घरात बसून करत्यास, शेळ्यांना आज सकाळपासून चारा नाही. तर चला पाणी काढून पाणी पाजतो. आलो बघा जनावरापासून, आता जायचं कॅनलमध्ये पाणी काढायचं. दोन तीन पाज्या पाणी काढते. आणि इकडं बघू शकता तुम्ही आंब्याच्या झाडाला असे भरपूर असे आंबे लागलात. आज संध्याकाळी आंब्याची चटणी करणार आहे मी. बाबा म्हणतात सारखे करत जा, पण मला इकडे यायचं होत नाही. सगळे असे अण्णा वगैरे सगळेजण पाणी पाजून जातात, मला होतच नाही. तर चला आता दाखवते तुम्हाला कोणते कसला मोठा कॅनल आहे. त्या मोठ्या कॅनलमधनं पाणी काढायचं आता बघा इथनं मला आता हे बघा, दिसला का एवढा मोठा कॅनेल आहे. आता ह्याच्यातनं मला एवढा जो किती पाच जनावर आहेत मोठी मोठी, तर एवढ्यांसाठी पाणी मला काढायचं आहे. तर चला आता पाणी काढते, पाजते, मग तुमच्याशी गप्पा मारते. तर चला बाय. तोंड अगदी सुकून आले बघा, कारण आत्ता जस्टच जाऊन धुणं धुणं आल्या ह्याच्यातच कॅनलमध्येच, आणि आता आणि पाणी पाजायला. तर चला पाणी पाजून घेते आधी. तीन बारड्या पाणी पडली खाली, मी राड लई झाल्या. जाऊन बघ कपडे बदलली बदलली नाही तर इथंच मस्त अशी आंघोळी करायची आणि उन्हात छान बसायचं आणि कपडे वळवायचे. गोल्यां पण वलीच कपडे घालून आलाय. तर चला आता भराभरा पाणी पाजते. आता पोरांना जरा मोबाईल बघायला देते तोपर्यंत, आणि गोल्याला आंबा पाहिजे, जाताना आंबा नेतो. चला बाय. हो म्हणला आंबा देऊ, चला थांब देते आंबा. या आंबे खायला कैऱ्या आहेत बरं का, मस्त छान अशा कैऱ्यांची चटणी करायची. चला घरी घेऊन चला. तर चला पाणी पाजते बाई, ऊन तर लय पडले, पाय पोळा लागल्यात, घसरून पडली खाली.
तर इकडे बघू शकता मोठमोठ्या मी कैऱ्या घेतल्या. आता संध्याकाळी त्यांचं लोणचं बनवायचं, कारण मी त्या दिवशी फर्स्ट टाईम ट्राय केलेली तडका आंब्याचे ल म्हणजे आंब्याची चटणी तडका देऊन, तर खरंच खूपच मस्त झाली.
पाणी पाहिजे, चला.
बाबा म्हटले छान झाल्या, परत पुन्हा एकदा कर म्हणून पुन्हा एकदा करायचे.
हं?
तर तुमच्याशी ती रेसिपी नक्की शेअर करेल ही आंबा नेल्यानंतर.
पाणी प्यायचं आहे.
तर चला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि इकडे बघू शकता आई वगैरे आल्यात, बाळ पण आला, आरती त्याने आल्यात. आता चला बाय. चॅनल सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट करा बरं का, मला छान सपोर्ट करताय. जय बाळूमामा.